प्रवचनाचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळतील. त्यांच्या प्रवचनातून एक मोटिवेशन मिळतं, एक प्रेरणादायक विचार त्यांच्या प्रवचनातून आपल्याला ऐकायला मिळतात. परंतु मित्रांनो, गेल्या 5-6 दिवसापूर्वी त्यांनी आपल्याला अशी काय शिकवण दिली की जी शिकवण आपल्या कायम लक्षात राहील. आणि ती शिकवण म्हणजे अशी की स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणं म्हणजे काय हे आपल्याला त्यांनी शिकवलं. बरोबर आहे मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भगवानगडचे महंत namdev shastri यांच्याविषयी. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, namdev shastri हे खूप मोठे प्रवचनकार आहेत, त्याचबरोबर ते भगवानगडचे महंतही आहेत. महाराष्ट्रातले अनेक लोक त्यांना फॉलो करतात. या सगळ्या गोष्टी चांगल्या चालू असताना आणि त्यांचंही व्यवस्थित चालू असताना त्यांना काय सुचलं माहीत नाही, परंतु त्यांनी मागच्या काही दिवसांमध्ये एक स्टेटमेंट दिलं आणि ते स्टेटमेंट होतं संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात. आणि त्यांनी जसं स्टेटमेंट दिलं तसं न्यूजवाल्यांनी त्यांना धो धो धुतलं. न्यूज चॅनल ओपन केला की namdev shastri महाराज यांचीच बातमी आपल्याला पाहायला मिळायची. आणि या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट मात्र आपल्याला समजते, ती म्हणजे स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणं म्हणजे हा प्रकार. कारण महाराजांचं अतिशय व्यवस्थित चाललेलं, त्यांचे प्रवचनं चालू आहेत, त्यांचे कीर्तन चालू आहे, त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. अशा सगळ्या गोष्टी असताना या संदर्भामध्ये हे जे प्रकरण आहे संतोष देशमुख हत्या प्रकरण, या प्रकरणासंदर्भात त्यांना स्टेटमेंट देण्याची काही गरज नसतानाही त्यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलं. बरं, दिलं ते दिलं, चुकीचं स्टेटमेंट दिलं आणि सगळा खेळ खंडोबा झाला. न्यूजवाल्यांनी पूर्ण त्यांना धुवून टाकलं. तर मित्रांनो, असे जे प्रकार घडतात, हे प्रकार म्हणजे जर अशा मोठ्या संतांकडनं जरी होत असतील तर आपल्या सर्वसामान्यांची काय गत आहे. त्यामुळं माणूस हा चुकीचा पुतळा आहे, चुका ह्या होत राहणार. मित्रांनो, त्यानंतर namdev shastri यांनी मीडियासमोर ह्या सगळ्या प्रकरणाची सावरासावर केलेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टीतून म्हणजे या 5-6 दिवसामध्ये जे न्यूजवरती ज्या ज्या बातम्या गाजत होत्या, namdev shastri महाराज यांनी हे म्हणलं, त्यांनी असं स्टेटमेंट दिलं, ह्या सगळ्या जी गोष्टी होत्या ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सावरासावर केल्यानंतर थांबल्या. आणि या सगळ्या गोष्टीतून महाराष्ट्राच्या जनतेला मात्र एक गोष्ट शिकायला भेटली आणि ती गोष्ट म्हणजे स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणं. कारण namdev shastri महाराज जे आहेत हे एक प्रवचनकार आहेत. त्यांनी विनाकारण या प्रकरणामध्ये उडी मारली, नको ते स्टेटमेंट दिलं. आणि आपण जे म्हणतो ना की स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं, हे सगळ्या महाराष्ट्राला त्यांनी दाखवलं आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेनं हे पाहिलं आणि ह्यातनं नेमकं काय शिकायचं आहे हेही महाराष्ट्रातल्या जनतेला समजलं. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.